नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. प्रेमसंबंधाचा संशय आणि दोघांना दिली खुनाची सुपारी, मग काय धाय धाय गोळीबार. कासेगाव येथील घटना. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कासेगाव वाटेगाव शिवेच्या रस्त्याकडेला आबासो जगन्नाथ शिंदे यांच्या विहिरीच्या शेजारी रस्त्याच्या कडेला येथील फिर्यादी यांचा चुलत भाऊ मयत पांडुरंग भगवान शीद वय त्रेचाळीस वर्ष, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याला पैशाच्या देणेघेण्याच्या कारणावरून किंवा अज्ञात कारणावरून कोणीतरी अज्ञात इसमाने उजव्या डोळ्याच्या भुवईजवळ तसेच उजव्या कानाच्या पाठीमागील बाजूस बंदुकीच्या गोळ्या घालून त्याचा खून केला होता म्हणून गुन्हा नोंद झाला होता. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे हे करीत होते. वरील प्रमाणे दाखल गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट दिली व सदरचा गुन्हा उघडकीस आणणेकामी उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक श्री सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे यांना सूचना व योग्य मार्गदर्शन केले. वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग मंगेश चव्हाण यांनी मयत याच्यासोबत असलेल्या आर्थिक व्यवहार, सावकारी तसेच अनैतिक संबंधाच्या अनुषंगाने संशयितांची माहिती काढणेकामी तसेच घटनास्थळी परिसरातील C C T V footage, dump डाटाच्या अनुषंगाने तपास करणेकामी वेगवेगळी तपास पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पुन्हा कासेगाव पोलीस ठाणे येथे येऊन प्रत्येक टीमच्या झालेल्या तपासाचा आढावा घेऊन तपास पथकास आणखीन सूचना दिल्या. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तपास करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकातील पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी वर नमूद संशयितांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांनी स्वतः विचारपूस केली असता आरोपी सुरेश नारायण ताटे याने त्याच्या पत्नीचे मयतासोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय मनात धरून इतर दोन आरोपींना मयताच्या खुनाची सुपारी देऊन खून करण्याकरिता हत्यार पुरवून काम झाल्यानंतर सहा लाख रुपये देण्याचे ठरवून सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपींना अटक अटक करण्यात आली आहे. तपास पथकाने सदरचा अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचा गुन्हा चोवीस आत उघडकीस आणला आहे. पुढील तपास कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपींची नावे व पत्ता: विशाल जयवंत भोसले, वय पंचवीस वर्ष, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शिवाजी भीमराव भुसाळे, वय सदतीस वर्ष, राहणार मुळगाव उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार महादेवनगर, निर्मल सांस्कृतिक हॉलजवळ अशोक रामचंद्र चव्हाण यांच्या घरी, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सुरेश नारायण ताटे, वय पंचेचाळीस वर्ष, लोणार गल्ली, उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासेगावच्या वेशीमध्ये एका इसमाचा, त्याचं नाव पांडुरंग सीत आहे, वय त्रेचाळीस वर्ष, त्याला अज्ञातांनी गोळी मारून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच स- कासेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांना यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब, additional S P madam, L C B P I त्यांची टीम, त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत. घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेबांनी, एस पी साहेबांनी पथके चार तयार केली होती. ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत देऊन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते. ते ते अँगल आम्ही एक्सप्लोअर करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती हल्लेखोर असतील, मारण्याचे कारण काय आहे. त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या कारणाचा अंदाज घेऊन चार पथके त्या पद्धतीनं काम करत होते. स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब या चारही पथकांच्या कामावर लक्ष ठेवून होते. काल रोजी पुन्हा एस पी साहेब, आय जी साहेब दोघेही पोलीस स्टेशनला येऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पथकाकडून अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते त्या निष्पन्न झालेल्या संशयितांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत. जे आरोपी आहे, एक नंबर सुरेश ताटे आहे, दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भुसाळे म्हणून आहे. तर सुरेश ताटे हा मयताचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता. तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली, सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञात इसमाकडून वेपन फायरआर्म विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती, असे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सदर गुन्ह्यातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असता त्यांना एकूण पाच दिवसाचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्टपर्यंतचे पोलीस कोर्ट रिमांड देण्यात आलेला आहे.